वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news. Shirdi लोकसभेचे महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारार्थ श्रीरामपूर येथे महायुतीचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रमुख केंद्रीय मंत्री भागवत कराड, पालकमंत्री महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, भाजपा प्रदेश प्रवक्ते नितीन दिनकर, बबन नाना घोलप, भाजपा जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे, भाजपा तालुका अध्यक्ष दीपक अण्णा पठारे, आरपीआयचे भीमा बागुल, राजभाऊ कापसे, विजय पवार, मनसेचे बाबासाहेब शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अभिजित लिफ्टे पाटील, जिल्हा परिषद सदस्य शरदराव नवले आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Khabardar Pudhari news, Shrirampur. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी खबरदार पुढारी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.